लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी आज दिल्ली डिफेन्स डायलॉग या कार्यक्रमात आपले विचार मांडले. आजच्या युद्धभूमीवर तंत्रज्ञानाची भूमिका सर्वाधिक महत्त्वाची ठरते आहे आणि त्याच त्याचं ज्ञान सर्वसामान्य लोकांनाही असण्याची गरज आहे, असं द्विवेदी म्हणाले. भारतीय लष्कर मानवकेंद्री तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी प्रयत्न करत असून मायक्रो चिप्ससाठी जनरेशन सेवन तंत्रज्ञानाचा विचार करत आहे. युद्धशास्त्राच्या या नव्या साधनांमध्ये ए I, robotics आणि सायबर टूल्स यांचा वापरही वाढवणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. तंत्रज्ञान माणसाची जागा घेऊ शकत नाही, मात्र मानवी प्रयत्नांना बळकट नक्की करू शकेल, असं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरण्यात आलेल्या संभव या लष्कराच्या अत्याधुनिक मोबाईलची पुढची आवृत्ती त्याहीपेक्षा आधुनिक ठरेल, अशी माहिती त्यांनी दिली. परवडणाऱ्या आरोग्य सेवेला केंद्र सरकारचं सर्वोच्च प्राधान्य.